जुळून येती लग्नगाठ भाग तेरा. ओळखूच तर शकलो नाही ना सायली तुला. काय समजलं होतं तुला? काय काय ठरवले होते, पण सगळे संपवलेस तू. स्वतः पुढं निघून गेली आहेस तू आयुष्यात. मलाही तुला कायम सुखातच बघायचे आहे, पण पण या मनाने काय करू? ते नाही बघू शकत तुला दुसऱ्या कोणासोबत. काय करू मी सांग ना. आता तिलाही राग आला होता. मला बोलत आहात पुढं निघून गेली. कुणी दुसरे आले आयुष्यात तर मग तुम्हीही काही तिथेच थांबलेले नाही आहात. तुमच्याही आयुष्यात दुसरी. ओ नो नो, दुसरी नाही, पहिली. ओ दुसरी तर मी होते ना. बरोबर, तीच पहिली. तीच परत आली आहे ना? एकत्र झाला आहात ना तुम्ही आता? हां, मग मलाही तुम्ही बोलू शकत नाही. ती पाठ फिरवून निघून चालली तोच त्याने मागून तिचा हात घट्ट पकडला आणि तिला स्वतःकडे ओढले आणि तिचे खांदे घट्ट पकडले. ती अचानक त्याने असे केल्याने दचकली. अर्जुन बोलला, Are you out of your mind? कोण पहिली? तुझ्याशिवाय माझ्या आयुष्यात कोण आले आहे का दुसरी? स्वतःच्या कृतीवर पांघरूण घालण्यासाठी उगाच माझ्यावर वाटेल ते आरोप करू नकोस. त्याने तिचे पकडलेले खांदे झटकले. सायली बोलली, मी उगाच कशाला आरोप करेल? मी स्वतः माझ्या डोळ्यांनी ते बघितले आहे. आणि त्रास काय फक्त तुम्हालाच होतो की काय? मलाही होतोच ना. अर्जुन बोलला, त्रास? तुला त्रास होतो? Oh really? What a joke. तुला फक्त दुसऱ्यांना त्रास देता येतो सायली. दुसऱ्यांच्या मनाच्या भावनांचा जराही विचार न करता त्यांना एका क्षणात तोडून टाकता येतं. अत्यंत कठोर मन आहे तुझे. खूप खूप कठोर. ज्यात ना कुणाच्या फिलिंगना किंमत आहे ना प्रेमाला. प्रचंड स्वार्थी आणि आत्मकेंद्री मुलगी आहेस तू. तुला तुझ्यासमोर दुसऱ्या कुठल्याच माणसाची पर्वा नाही. फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करतेस तू. तो डोळ्यात अश्रू आणून बोलत होता. अर्जुन, असे बोलू नका ना प्लीज. तिच्या डोळ्यातून घडाघडा पाणी बाहेर आले होते. त्याचे ते कडवे बोल ऐकून त्याला गलबलून आले. तिच्या डोळ्यात पाणी बघून त्याने न राहून तिचा हात ओढला आणि तिला मिठी मारली. ती शहारली अचानक. त्याच्या इतक्या जवळ येण्याने त्याला मात्र आज कित्येक दिवसांनी समाधान वाटत होते. अर्जुन बोलला, साऊ, का गं समजत नाही तुला माझे मन? तो हळव्या आवाजात म्हणाला तसे तिला अजूनच भरून आले. ती आपले हात त्याच्या पाठीवर रोखवणारच तोच तिला आईबाबांचा हतबल चेहरा समोर आला तशी ती झटकन भानावर आली. ती अशी कमजोर पडूच शकत नव्हती. सायली बोलली, काय करत आहात तुम्ही अर्जुन? सोडा मला. तिने त्याला हलकेच धक्का देत बाजूला केले. त्याला तिचे असे झिणकणारे सहन झाले नाही. अर्जुन बोलला, किती कठोर आहेस गं तू. त्याने केसातून हात फिरवला आणि तिचा हात जोरात ओढून आपल्या हातांवर ठेवला. इथे इथे त्रास होतो गं खूप. भयंकर वेदना होतात. तू दिल्या आहेस ना त्या, फक्त तू. काय मिळाले गं तुला माझ्या भावनांशी खेळून? स्वप्न मोडायचे होते तर दाखवलेस तरी कशाला गं? डाव उधळून लावायचा होता तर रचायचा घाट तरी का घातलास? आयुष्यभराची साथ देणार होतीस ना? प्रॉमिस केले होते ना गं तू मला? आपले घर, आपली सपने, रात्र रात्र जागून केलेले प्लॅनिंग, काय झाले गं त्या सगळ्यांचे? गेलीस ना मोडून सगळे?
झाले ना समाधान? रोज तुला दिवसभर ऑफिसमध्ये समोर बघताना माझ्या हृदयाला किती घरे पडतात तुला याची जराही जाणीव नाही आहे. किती मोठे दुःख दिले आहेस तू मला याची ना तुला कल्पना आहे ना जाणीव. आणि सरळ म्हणतेस मला की दुसरीसोबत मी नवीन सुरुवात केली आहे. का असा माझ्या शांततेचा अंत बघत आहेस? त्याने तिचा आपल्या हृदयावर ठेवलेला हात जोरात झटकून दिला. तिच्या तर डोळ्यातून अश्रुधारा वाहतच होत्या. अर्जुन, सॉरी, मी ते काल तुम्हाला तिथे स्टारबक्समध्ये तिच्यासोबत बघितले म्हणून. तिला पुढं बोलायचं होईना, इतके रडू आणि हुंदके येत होते. आधी तर त्याला ती काय बोलली तेही काही समजेना. काल मला बघितले कुणासोबत? आणि मग अचानक त्याला क्लिक झाले की काल तो नयना सोबत होता, तीही ती बोलत असावी. सायली, अगं काल मी अर्जुन बोलला. साऊ, तो बोलणार तोच अंकित धावत बाहेर आला. त्याचा आवाज ऐकून सायलीने तोंड फिरवले. पटकन आपले अश्रू पुसले. अर्जुनने अंकित आलेला बघून सुस्कारा सोडला. अगं साऊ, आर you okay? ते काय करत आहेस? किती वेळ झाला? मला किती काळज काळजी वाटत होती यार. अंकित खूप प्रेमाने बोलत होता. अर्जुन त्याच्याकडेच बघत होता. मी ठीक आहे अंकित, येतच होते आतमध्ये. ती कसे तरी म्हणाली, एक मिनिट इकडं बघ, तू रडली आहेस का? अंकितने तिची हनुवटी हलकेच वर केली. अर्जुनचा जीव अक्षरशः जळत होता ते बघताना. त्याच्याकडे ते बघणे केवळ अशक्य होते. अर्जुन बोलला, bye Ankit, take care of her. त्याने अंकितच्या पाठीवर हलकेच थोपटले. थाळ थाळ पावले टाकत तिच्याकडे एकदाही न बघता निघून गेला. ती तो गेला तिकडंच भरलेल्या डोळ्यांनी पळत होती. तसेच जोरात पळत जाऊन मागून त्याला गच्च मिठी मारावीशी वाटत होती. दुःखात सुखात माणूस उदास असताना वा आधार शोधताना फक्त आपल्या जवळच्या प्रेमाच्या माणसांची एक घट्ट मिठीसुद्धा पुरेशी असते सगळ्या दुःखांवर वेदनेवर फुंकर घालायला. सायली बोलली, अर्जुन किती जास्त दुखावले गेले आहात ना तुम्ही? कशी मागू मी माफी तुम्हाला? कसे सांगू की माझ्याही आयुष्यात तुमच्याशिवाय अजून कोणीही नाही आहे. आपण रंगवलेल्या त्या सुखी संसाराच्या स्वप्नात मी इतक्या सहज दुसऱ्या कुणाला प्रवेश देऊन टाकेल असं वाटेल का तुम्हाला? इतके सोपे नसते का ते? पण आपल्या नात्याला भूतकाळ असला तरीही भविष्य नाही हे सत्य तुम्ही कधी स्वीकारणार आहात? तुम्हाला इतक्या दुःखात त्रासात मी नाही बघू शकत. अर्जुन, तुम्ही हसताना किती गोड दिसता तुम्हाला माहीतच नाही. मला तुमच्या चेहऱ्यावर कायम ते गोड हसू, ते मुश्किलपणे भाव हवे आहेत. तुम्ही खुश राहायला हवे आहे मला अर्जुन. साऊ. मोनिकाने तिच्या खांद्यांवर हात ठेवला तसे ती भानावर आली. मोनिका बोलली, साऊ काय झाले आहे तुला? आणि अर्जुनशी तू काय बोलत होतीस? अंकिताला सगळेच विचित्र वाटत होते. सायली बोलली, अरे काही नाही, ते थोडं बाबांचा फोनमुळं इमोशनल झाले. मग अर्जुन सर समजावत होते, बाकी काही नाही. तुम्ही दोघे जा आतमध्ये, मी वॉशरूमला जाऊन येते. ती हुंदका दाबत तिकडून वॉशरूममध्ये निघून गेली. आत गेल्याबरोबर तिचा बांध फुटला. ती जोरजोरात रडू लागली.
साऊ? मोनिकाही काळजीने तिच्या मागे आली होती. सायली बोलली, मोनिका मी खूप वाईट आहे का गं? इतक्या चांगल्या माणसाला किती मोठे दुःख दिले आहे मी. मी खूप खूप दुष्ट आहे. ती जोरात रडत मोनिकाच्या गळ्यात पडली. मोनिकाही घाबरली होती. सायली बोलली, काय झाले आहे साऊ, सांगशील का गं मला प्लीज? मला खूप भीती वाटत आहे तुला असे रडताना बघून. नीट सांग ना गं, काय झाले? हां. सायली बोलली, मोनू, अर्जुन. ती जोरात हुंदके देत होती. रडू नको. मोनिका बोलली, अर्जुनचे काय? काय बोल ना साऊ, टेन्शन आलंय मला सिरियसली. सायलीने रडत रडत हसून हुंदके देत तिला सगळं सांगितलं. मोनिका बोलली, तुला अर्जुन सर बोलले म्हणून वाईट वाटतं ना गं साऊ? चुकलेच त्यांचे. जाऊन आईला विचारले असते ना त्यांनी तर सत्य समजले असते. त्यांच्या घरच्यांची पापे तू लपवायला वाईटपणा घेतलास आणि ते तुलाच इतके बोलले. असू दे, तू नको त्रास करून घेऊ बाळा. मोनिका तिच्या डोळ्यांवरून चेहऱ्यावरून हात फिरवत तिला शांत करत होती. सायली बोलली, नाही मोनू, मला त्रास ते मला बोलले याचा नाही होत आहे. मला त्यांना होत असलेला त्रास बघवत नाही गं. आतून खूप तुटलेले आहेत, दुखावले गेले आहेत ते. अजूनही आतून बाहेर नाही पडू शकले आणि मी मूर्खासारखे त्यांना काहीही बोलले त्या रैनासोबत बघून. मी काय करू गं म्हणजे त्यांचा त्रास कमी होईल? त्यांना पहिल्यासारखं हसताना बघायचे आहे गं मला मोनू. मी काय करू सांग ना गं, सांग ना गं प्लीज मला. ती परत तिच्या गळ्यात पडून रडू लागली. मोनिकालाही रडू आवरेना झाले होते. तिची अवस्था पण तशीच झाली होती. मोनिका बोलली, मला ना तर अर्जुन सरांची आई, आजी आणि त्या मावशींचा इतका भयंकर राग येतोय ना, असे वाटतंय जाऊन त्यांना खसकावून जॉब विचारावं. काय मिळाले त्यांना दोन जीवांना असे वेगळं करून? ह्या अशा बायकांना स्वतःच्या मुलाच्या संसाराचे वाटोळे करतात. हे असले वागताना त्यांना मुलाच्या सुखाचा विचारही मनात येत नसेल का गं? सायली बोलली, पण आता मी काय करू गं, सांग ना गं. त्यांना कसे परत पूर्वजित करू मी? काय करू काही सुचत नाही. मी त्यांना असे बघूच नाही शकत. मोनिका बोलली, मी सांगेल ते ऐकशील का? सायली बोलली, हो सांग ना, काय करू मी? मोनिका बोलली, तू त्यांच्यासमोर तुझे त्यांच्यावर असलेले प्रेम कबूल कर. सायली बोलली, काय? मोनिका बोलली, हो तेच केले पाहिजे तू. सायली बोलली, हे शक्य नाही. आमच्यात परत ते नाते तयार होऊच शकत नाही. मोनिका बोलली, हो कारण पर परत तयार झायला ते संपले कुठं आहेत? ते नाते आधीपासूनच होते आणि अजूनही आहे. तू वेडी आहेस का गं साऊ? अगं किती प्रेम आहे तुमचे दोघांवर एकमेकांवर. तुमचे अरेंज नाही लव्ह मॅरेज होईल यार, सिरियसली. सायली बोलली, नको मोनू, परत ती सपने नकोत. आमच्यात काहीही होऊ शकत नाही. मी ते होऊ आणि देणार नाही. आईबाबांसाठी. ती तिथून निघून थिएटरमध्ये गेली. मोनिकाही तिच्या पाठोपाठ गेली. अर्जुन पार्किंगमध्ये कारमध्ये जाऊन बसला आणि रागाने वेदनेने जोरात स्टिअरिंगवर व्हीलवर हातांनी मूठ करून त्याने मारली.
How could you Sau? माझ्या लाईफमध्ये दुसरी मुलगी? इम्पॉसिबल. तू नाहीस तर आता कुणीच नाही येऊ शकत. स्टुपिड. ना तेव्हा तुला माझ्या डोळ्यातले प्रेम समजले ना आता. रैना होती ती म्हणून असा विचार केलास ना? वेडी. एक मिनिट, तू रैनासोबत मला बघून इतकी चिडलीस, त्रास होत होता म्हणालीस म्हणजे अजूनही तुझ्या मनात माझ्याबद्दल? पण मग अंकित? त्याने मोठा श्वास घेऊन केसातून हात फिरवला आणि गाडी काढून निघून गेला. साऊ, सगळे ओके ना? ती थिएटरमध्ये अंकित शेजारी बसली होती. हो, सगळे ओके आहे. ती हलकेसे हसून म्हणाली. तू माझ्यापासून काही लपवत नाही आहेस ना? अंकित म्हणाला. तसे तिने नजर चोरली. अंकित बोलला, मला तुझी खूप काळजी वाटते गं साऊ. तू तुझ्या मनातले काहीही माझ्याशी शेअर करू शकतेस. You know that right? तो हळू आवाजात म्हणाला. सायली बोलली, हो अंकित, माहीत आहे मला आणि मी तुला नक्की सांगेल, पण आता काही नाही. अंकित बोलला, हम्म, ठीक आहे, मी वाट बघेन. आता मूड ठीक कर. डोळे बघितले का कसे सुजले आहेत वेडी. बाबांची आठवण येऊन इतके रडते का गं कुणी? उद्या लग्न झाल्यावर तुझ्या नवऱ्याचे काही खरे नाही. तो मजा करत म्हणाला, पण ती गप्प झाली. सायली बोलली, अंकित आपण नंतर बोलू, आता मूव्ही बघ. अंकित बोलला, हम्म, तू पण तसेही अर्ध्यापेक्षा जास्त वेळ तर बाहेरच होती, राहिलेली तरी बघ. रात्री माझ्याकडून बर्थडे आईस्क्रीम ट्रीट. तो हसून म्हणाला. तसे तिनेही होकारार्थी मान हलवली. हलकेसे हसली. त्यानेही हसत हलकेच तिच्या हातांवर हात ठेवला. ती दचकली आणि पुढच्याच क्षणी तिने झटकन तो काढून स्वतःजवळ घेतला. त्याला वेगळेच वाटले. थोडे दुःख झाले, पण तो शांत राहिला. ती बघत जरी समोर मूव्ही स्क्रीनकडे असली तरी डोळ्यात अर्जुनचाच विचार होता. अर्जुन, असे का वाटले माझ्या आयुष्यात दुसरे कोणी आले आहे? कोण? साऊ, तू खरंच ओके आहेस ना? अंकित म्हणाला. तसे तिने नुसती मान हलवली. गुड, मी आहे तुझ्यासोबत कायम, लक्षात ठेव. बोलून तो पुढे मूव्ही बघू लागला. ती अर्जुनचा परत परत विचार करत होती. ती आता अंकितचे वागणे आठवले आणि ती सुन्नच झाली. अंकित तर वाटत नाही ना त्यांना? त्यांनी माझ्या आणि त्यांच्या नात्याबद्दल तर गैरसमज नसेल ना करून घेतला? हो हो, नक्कीच अंकितच वाटणार असणार त्यांना. प्रत्येक वेळी आम्हा दोघांना बघितलं की त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात. त्या दिवशी कॉन्फरन्स रूममध्येही मला सांगत होते, नाईस चॉईस. मगाशीही अंकितला सांगून गेले टेक केअर ऑफ हर. बापरे देवा, अर्जुन का तुम्हालाही माझे मन नाही समजत? तुमच्याशिवाय माझ्या आयुष्यात कोणी कधी आलेच नाही. बिन तेरे गुजरते है कैसे मेरे दिन रात ना पूछो, जो दिल में छुपी है मेरे हमनसीबो बात ना पूछो, जो दिल जब धड़कते हैं ऐसे ही तड़पते हैं, ऐसे ही तड़पते हैं.
जर अर्जुनना असे वाटत असेल तर मला त्यांचा गैरसमज दूर करायलाच पाहिजे. हो, मी आणि अंकित, छी, माझ्याबद्दल इतका चुकीचा विचार ते कसे काय करू शकतात? पण साऊ, तूही तर त्यांना रैनासोबत बघून असाच विचार करत आहेस ना? किती मूर्ख, बावळट आहे मी. आजचे त्यांचे बोलणे ऐकून तर खात्रीच पटली आहे की त्यांच्या मनात अजूनही माझ्याशिवाय कुणीही नाही. किती त्रास करून घेत आहेत ते अजूनही. मला उद्याच्या ऑफिसमध्ये त्यांच्या मनात असलेला अंकितबद्दलचा गैरसमज दूर केलाच पाहिजे. हो. तिने मनाशीच निर्धार केला. दुसऱ्या दिवशी अंकितनेही सुट्टी काढली आणि तो कोल्हापूरला निघून गेला. सायली अर्जुनशी अंकितबद्दल बोलण्यासाठी दिवसभर प्रयत्न करत होती, पण तो मात्र मुद्दामच तिच्या समोर आला नाही. शेवटी सायली आणि मोनिकाही रात्रीच्या गाडीने पुण्याला गेल्या. दोन दिवस आई-बाबांच्या सहवासात अगदी मजेत गेले. पण ह्यावेळी मध्ये झालेला बदल आई-बाबांनाही जाणवला होता. रोज ऑफिसमध्ये त्याला बघायची सवय झालेली, त्यामुळे अर्जुनशिवाय ते दोन दिवस तिला जीवघेणे वाटत होते. आज रात्रीच ती आणि मोनिका पुण्याहून दिल्लीला जायला निघणार होत्या. त्याला भेटण्याची जबरदस्त ओढ लागलेली होती. तोही तिला खूप मिस करत असेल असे तिला वाटत होते. ती इकडं आल्यावर तो एकदा तरी आपल्याला मेसेज किंवा कॉल करेल असं वाटलं होतं, पण तसे काहीच नाही झाले. त्याने बोलावले ते शब्द, त्याच्या ओठांच्या झालेल्या हातांवरचा स्पर्श अजूनही मनात वादळ उठवत होते. संध्याकाळी तिची आई बाजारात गेली होती. ती पॅकिंग करून तिच्या रूममध्ये खिडकीजवळ बसत बसलेली होती. कशातच मन लागत नव्हते का चैन पडत नव्हते. त्यांचा तो दुखावलेला चेहरा काही गेल्या डोळ्यांसमोरून जात नव्हता. त्यांच्या मिठीत जाऊनच शांतता मिळेल असं वाटत होतं. बेटा, कॉफी. बाबा तिच्या जवळ आले तसे ती विचारातून बाहेर आली. बाबा, तुम्ही कशाला आणलीस? मी केली असती ना. ती कॉफी मग घेत म्हणाली. बाबा बोलले, असू दे गं, तसेही तू दिल्लीला गेल्यापासनं माझी कॉफी घेणे बंदच झाले आहे. तुझी आई चहाची प्रिय, तू नाही तर कॉफीमध्ये मजाच नाही. बाबा हसत म्हणाले. सायली बोलली, मी पण खूप मिस करत आहे तुमच्या हातची कॉफी. एकच नंबर झाली आहे नेहमीसारखीच. ती हसून एक घोट घेत म्हणाली. बाबा तिथेच तिच्या समोर बेडवर बसले. तिचे निरीक्षण करत होते. तिच्या चेहऱ्यावर हसू असले तरी त्याला वेदनेची किनार वाटत होती. काहीतरी सलग होते मनात नक्कीच तिच्या असेच भाव दिसत होते. साऊ, काही झालं का बाळा? बाबा म्हणाले. इकडे ये. त्यांनी हात पसरला तसे तीही झटकन कॉफी बाजूला ठेवून त्यांच्या कुशीत शिरली. तिलाही खूप गरज होती त्यांची. बाबा बोलले. काय झाले आहे राजा? प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत होते. ते म्हणाले तसे तिचा बांधच फुटला. ती त्यांना बिलगून रडू लागली. तेही तिला रिक्त होऊ देत नव्हते.
थोडा वेळ गेल्यावर ती आपोआप शांत झाली. सायली बोलली, बाबा सॉरी. ती डोळे पुसत म्हणाली. बाबा बोलले, सॉरी नाही बाळा, मला कारण हवे आहे तुझ्या डोळ्यात पाणी येण्याचे. काय झाले आहे? आणि एकही खोटे तात्कालिक कारण देऊ नकोस. मी माझ्या लेकीला पूर्ण ओळखून आहे. कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टींनी कमजोर पडणारी ती नक्कीच नाही आहे. अगं इतकुशी छोटी पिल्लू असल्यापासून तुला या हातांवर खेळवलेले आहे मी. पण तुझ्या मनातील घालमेल मी ओळखणारच नाही असे वाटले का गं तुला? बाबा. तिच्या डोळ्यातून घडाघडा पाणी येत होते. बाबा बोलले, शिव शांत बाळा, एकदम शांत हो तू आधी. आणि तिचे डोळे पुसले. मला सांग, अर्जुनबद्दल काहीतरी आहे का? ते म्हणाले तसे तिला आश्चर्याचा धक्का बसला. म्हणजे माझा अंदाज करेक्ट होता. बोल, काय झाले आहे? ऑफिसमध्ये काही बोलला का तो? का अर्जुन दुसरे काही कारण? तू इतके हमसून रडत आहेस म्हणजे तुला मनाला लागेल असे काहीतरी झाले आहे का? तुला इतके का रडवले त्याने? मला आत्ताच्या आत्ता त्याचा नंबर दे. माझ्या मुलीला रडवतो म्हणजे काय? त्याची हिंमत कशी झाली तुझ्याशी असे वागायची? सायली बोलली, बाबा बाबा तुम्ही चिडू नका ना, त्यानं काहीही केलं नाही. बाबा बोलले, मग तू का इतनी डिस्टर्ब झाली आहेस? का रडत आहेस? साऊ, जेव्हा तू मला सांगितले की अर्जुन तुझा मॅनेजर आहे, मी तुला तेव्हाच म्हणालो होतो की तू तो प्रोजेक्ट सोड, पण तू हट्ट केलास आणि अर्जुनवर माझा विश्वास होता की तो तुला त्रास होईल असे काही वागणार नाही. पण आताची तुझी अवस्था बघून नाही, मला त्याच्याशी बोलावंच लागेल. तू नंबर दे आधी मला त्याचा. साऊ बोलली, बाबा ऐका ना, शांत व्हा. बाबा बोलले, काय आणि का शांत होऊ? साऊ बोलली, कारण त्याची यामध्ये खरंच काहीच चूक नाही आहे बाबा. अर्जुनना मीच खूप दुखावलेले आहे. ते माझी अजूनही खूप काळजी घेतात, प्रत्येक गोष्टीत मदत आणि सपोर्ट करतात. ऑफिसमध्येही त्यांनी कधीच पर्सनल विषय काढला नाही. उलट त्यांना अचानक समोर बघून मी खूप अस्वस्थ झाले होते. या सगळ्यांचा माझ्या कामांवर फरक पडायला नको म्हणून त्यांनी मला खूप छान समजावले. तिने एक एक गोष्ट समजावून सांगितली तसे बाबा एकदम शांत झाले. बाबा बोलले, मला त्याच्याबद्दल खात्री होतीच आधीपासून. पोरगा फार चांगला आहे गं, पण तुला असे त्याच्यामुळं रडताना बघून एक वडील म्हणून चिडलो आणि त्याला चुकीचं समजवलं. पण मग तू रडत का होतीस बाळा? बाबा म्हणाले तसे ती चाचपडलीच. साऊ बोलली, काय सांगणार होती ती बाबांना? की अर्जुनची आठवण येते म्हणून? त्याच्याशिवाय करमत नाही म्हणून का?
त्याच्याशिवाय एक क्षण नकोसा झाला आहे. त्याच्या मनात ती आणि तिच्या मनात त्याच्याशिवाय अजूनही कुणीही नाही. तिच्या मनातले त्याचे स्थान ती काही देऊ शकणार नाही दुसऱ्या कोणाला. मन खूप जास्त ओढ घेत आहे त्यांच्याकडे. तो आपल्या आयुष्यात किती जास्त महत्त्वाचा आहे हे त्यांच्यापासून दूर राहून अजून तीव्रतेने जाणवत आहे. पण पण हे सगळे कितीही खरे असले तरीही ते दोघे कधीच एकत्र येऊ शकत नाही हे सत्य आहे. हा विचार करून करून तिला खूप वाईट वाटत होते. बाबा बोलले, साऊ काय विचार करत आहे मी? बाबांचा आवाज वाढला तसे साऊ बोलले, बाबा ते म्हणजे. बाबा बोलले, अगं काय बोल ना. साऊ बोलली, बाबा त्यांच्या मनात गैरसमज निर्माण झाला आहे माझ्या आणि अंकितबद्दल. त्यांना असे वाटले की मी आणि अंकित म्हणजे अंकित माझा फक्त मित्र नसून म्हणजे माझ्या आयुष्यात अंकित. तिला बोलायलाही ते जड जात होते. बाबा बोलले, ओ असे आहे का? बाबा शांतपणे म्हणाले. साऊ बोलली, हम्म. बाबा बोलले, पण मग खरंच तू आणि अंकित? साऊ बोलली, बाबा अंकित माझा खूप छान मित्र आहे, पण हा असला काही विचारही परत करू नको वाटत. मला काही आवडणार माझे नाव दुसऱ्या कुठल्या मुलांसोबत जोडायला. बाबा बोलले, बरं बरं ठीक आहे, मी फक्त खात्री करून घेत होतो. पण बघ विचार करायला हरकत नाही असे मला वाटते. अंकित खूप चांगला मुलगा आहे आणि तो नक्कीच एक चांगला वाईफ पार्टनर असेल. पण अर्थात त्याच्या मनात तसे काही नसेल तर? तूही त्याच्या आयुष्यात पुढचा विचार केलाच पाहिजे. आई बोलली, बाबा बरोबर आहेत साऊ. आई ही नुसतीच घरी आली. आई बस झाले, ती चिडलीच. आई बोलली, अंकितबद्दल विचार तरी कर. आपल्या घरीही कितीदा येऊन गेला आहे. मुलगा छान आहे अगदी. साऊ बोलली, आई तुला आता परत वेगळे सांगू का? अंकित फक्त मित्र आहे जसा रोहित. आई बोलली, मग मित्र काय जोडीदार होऊ शकत नाही का? साऊ बोलली, त्याच्या मनात तसे काही नाही आहे, त्यामुळे हा विषय बंद करा. ती खूप वैतागून गेली. कुठल्या कुठं हा विषय वाढायला नको आणि बाबांना सांगितलं, आता हा परत विषय काढायचा नाही. अर्जुनबद्दलच्या भावना अनावर होत होत्या आणि इकडं आई बाबा तिच्या आयुष्यात अंकितला आणण्याचे बोलत होते. तिची आतून चिडचिड होत होती. आई साऊ, बाबांना बोलून तर बघू दे अंकितशी याबद्दल. बघूया तरी त्याच्या मनात काय आहे. साऊ बोलली, बास म्हणजे बास आई, अंकित माझा छान मित्र आहे आणि फक्त मित्रच राहील. ती चिडून म्हणाली. आई बोलली, बरं मग दुसरे स्थळ, दुसरा एखादा मुलगा. साऊ बोलली, आई तू जर परत हा विषय काढलास ना तर मी घरीच येणार नाही, सांगून ठेवते. ती प्रचंड चिडून उठली आणि पाय आपटत बाहेर निघून गेली.
तिचे बाबा शांतपणे तिचे वागणे, बोलणे यांचे निरीक्षण आणि विचार करत होते. नेहमी लग्नाचा विषय काढला की हिच्या चेहऱ्यावर दुःख, वेदना असायच्याच. पण यावेळी ती संतापली होती. तीव्र विरोध दर्शवत होती. काहीतरी मनाविरुद्ध घडत असल्यासारखे तिचे हावभाव, वागणे वागणे होते. मोनिका आणि सायली दिल्लीला परत आल्या. ऑफिस सुरू झाले. संध्याकाळी ऑफिसमध्ये सायलीने डेस्क आवरले आणि ती फ्लॅटवर जाण्यासाठी तिची लॅपटॉप बॅग घेऊन मोनिकाजवळ गेली. मोनिका जागेवर नव्हती. तिला वाटले वॉशरूममध्ये असेल म्हणून तिथेच मोबाईल बघत थांबली. समोरच्या केबिनचे दार उघडेच म्हणून तिचे लक्ष वर गेले तर स्वामी सरांच्या केबिनमधून अर्जुन बाहेर पडत होता. ऑफिसमध्ये खूप कमी जण होते. समोर सायलीला बघून तो थबकलाच. दोघांचे त्या दिवसापासून एकदाही बोलणे झाले नव्हते. आता त्याला समोर बघून तिने त्याला स्माईल दिले पण तो काहीच न रिॲक्शन देता चालत तिच्या जवळ आला आणि समोर उभा राहिला. त्याचा चेहरा खूप थकलेला वाटत होता. अर्जुन बोलला, तू अजून ऑफिसमध्येच? सायली बोलली, हा निघतच आहे. मोनिकासाठी थांबलेली आहे. अर्जुन बोलला, मी ड्रॉप करू का तुम्हाला? सायली बोलली, नाही नको. तुम्हा कशाला त्रास, कॅबने जाऊ. अर्जुन बोलला, ओके. तो तिकडंच बोलून जायला वळला. तिला वाईट वाटले की तो आपल्याशी नीट बोलत नाही आहे. आपल्याला सतत टाळत आहे. मन दुखत होते तिचे त्यामुळं. सायली बोलली, Arjun, I mean Arjun sir. तिने मागून आवाज दिला तसे त्याने वळून बघितले. सायली बोलली, तुम्हाला बरे वाटत नाही आहे का? तिने काळजीने विचारले तसे त्याच्या हृदयात चलबिचल झाली. आज त्याला अखेर सकाळपासून प्रचंड थकवा जाणवत होता. कणकणही होत होतं. पण वर खोलीत तो घरी कुठे थांबणार? आता मात्र जास्तच दमलेला वाटत होता. सायली काळजीने विचारू लागली, काय झाले सांगा ना, बरे आहात नाही का? माणसाला बरे नसेल तर कुणीतरी आपुलकीने विचारले तरी अर्धे बरे वाटते. आणि इथे तर समोर ती होती. त्याचे प्रेम. तिचा हात हातात घेऊन एक मिठी मारावी, तिच्या खांद्यावर डोके ठेवून शांत झोपावे, तिने प्रेमाने आपल्या केसात हात फिरवावा असे वाटत होते त्याला. रोज ती समोर वावरत असताना दिवसेंदिवस स्वतःवर केवळ संयम ठेवणे अवघड झालेले होते. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.